मित्रांनो नमस्कार. अखेर ज्याची भीती होती तेच घडलं. एकनाथ शिंदेंना खूप मोठी भीती होती भाजपची. अखेर मित्रांनो भाजपनेच केलाय सर्वात मोठा खुलासा, उद्धव ठाकरेंसोबत युती. मित्रांनो सविस्तर या घडीची राज्यासह देशातली सर्वात मोठी खळबळजनक बातमी. मित्रांनो महत्वाची अपडेट बघूया पुढच्या 2 मिनिटांमध्ये काय घडलंय महाराष्ट्रामध्ये. उद्धव ठाकरे पुन्हा भाजपसोबत, नक्कीच महत्वाची बातमी. मात्र इकडे शिंदे गटात उडाली खळबळ. राज्याच्या राजकारणात कधी काही होईल आणि कोणता पक्ष कुणासोबत जाईल, कोणता नेता कोणत्या पक्षात जाईल हे आता सांगायला कुणाची गरज नाही मित्रांनो, कारण की महाराष्ट्राचं राजकारणाचा तेवढा चिखल करून ठेवला या राजकीय नेत्यांनी. परंतु इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मात्र आनंदाचे दिवस येताना दिसत आहेत. मित्रांनो शिवसैनिक देखील आता या सगळ्या गोष्टीमुळे आनंदित झाल्याचं चित्र आपला सर्वांना पाहायला मिळतंय. देशाच्या राजकारणात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचं महत्व कमी झालं हे आपण गेल्या 2 ते 3 महिन्यापासून पाहतोय. त्यांच्या बहुतांश आमदारांना आता नोटीस आल्या आहेत. काही लोकांना ईडीची नोटीस देखील आगामी काही दिवसात येऊ शकते. काही लोकांना आयकर विभागाची नोटीस आली. काही नेत्यांचे आता भ्रष्टाचाराच्या चौकशी सुरू होतील. यातच एक महत्वाची बातमी देशाच्या राजकारणातून येते. ठाकरेंची आता गरज भाजपला लागते केंद्रात आणि इकडे मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला डच्चू. मित्रांनो ही बातमी महाराष्ट्रात अतिशय वाऱ्यासारखी पसरते, त्यामुळे देशाच्या राजकारणाकडे आता उद्धव ठाकरेंचं लक्ष लागलंय की नेमकं पुढे काय होईल. परंतु मित्रांनो महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला भाजपा आता पुरती बाजूला ठेवते. खरं पाहायला गेलं तर भाजपला सध्या महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये स्वबळावरती सत्ता आणण्यासाठी फक्त 8 ते 9 आमदारांचीच गरज आहे. एकनाथ शिंदेच्या एकाही आमदारांची भाजपला गरज नाही, परंतु मोठा गट फुटतोय, तो गट फुटल्याच्या नंतर पक्षचिन्ह देखील जात आहे. मित्रांनो ही आपल्याला महत्वाची बातमी आम्ही देतोय. परंतु त्यानंतर आज महत्वाची भाजपच्या मोठ्या नेत्यांना मोठे वक्तव्य करून महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा ठाकरे भाजप युतीचे संकेत नव्हे तर मित्रांनो हा पुरावाच दिलाय. नेमकी काय बातमी ती देखील आपण पाहणार आहोत. मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसाठी हा सर्वात मोठा धक्कादायक निर्णय आणि अतिशय गंभीरतेची बाब असू शकते. मित्रांनो भाजपा कधी काय होईल, भाजपा कधी कोणत्या पक्षाला बाहेर काढेल हे भाजपचं कोणीही ओळखू शकत नाही. मात्र आता आज भाजपच्या या मोठ्या नेत्याने मोठं वक्तव्य करून शिंदेगटातील मंत्र्यांची आणि आमदारांची झोप उडवली असून इकडे एकनाथ शिंदेंना न ठाकरे जवळ करतायत न भाजपा जवळ करते. आता मात्र इकडे आड तिकडे वीर अशा प्रकारचं स्थिती एकनाथ शिंदेंची झाल्याचं यावरून पुन्हा एकदा निष्पन्न होत आहे. मित्रांनो भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी शिवसेना ठाकरेंसोबत पुन्हा युती होण्याची शक्यता वर्तवली आहे. राजकारणात शाश्वत मैत्री किंवा वैर नसतं असं वक्तव्य करत त्यांनी पुढे नेमकं काय म्हटलंय ते देखील आपण पाहणार आहोत. भाजपचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी आज महत्त्वाच्या कार्यक्रमाला मुलाखत दिली. त्यावेळी त्यांनी अनेक राजकीय आणि त्यांच्या प्रदेश अध्यक्षपदापर्यंतचा प्रवास सांगितला. तसेच गेल्या काही दिवसांपासून शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी अतिशय मित्रत्वाच्या नात्याने बोलताना दिसत आहेत. विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनादरम्यान फडणवीस यांनी ठाकरे यांना सत्तेमध्ये येण्याची ऑफर देखील दिली होती. अगदी काही दिवसांपूर्वीच मुंबईच्या हॉटेलमध्ये फडणवीस आणि आदित्य ठाकरे यांची देखील भेट झालेली होती, आपणा सर्वांना माहित आहे. फडणवीस यांच्या वाढदिवसाच्या दिवशी ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावरती कौतुकांचा वर्षाव केला होता. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रामध्ये तर फेमस आहेतच, परंतु देशाच्या राजकारणात लवकरच ते जातील असं देखील कौतुक उद्धव ठाकरेंनी त्यांचं केलं होतं. यावरच रवींद्र चव्हाण यांना विचारले असता भविष्यात युती होऊ शकते का, यावर ते म्हणाले, राजकारणात कोणीही कायमचा मित्र किंवा शत्रू नसतो, यामुळे कधीही काही होऊ शकते असे सुतोवाच रवींद्र चव्हाण यांनी दिलेले आहे. त्यामुळे भाजपच्या नेत्यांनाच आता उद्धव ठाकरेंशी युती करण्याची घाई झाली असून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला बाहेर काढण्याच्या हालचाली भाजपने पुरत्या आता बरोबर घेतल्यात. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी नक्कीच आनंद आहेत. याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.